श्री मानकेश्वर वाचनालय निफाड वार्षिक सभा संस्थेच्या सभागृहात संपन्न. निफाड संस्थेचे अध्यक्ष माननीय मधुकरजी शेलार यांच्या अध्यक्षतेखाली आज श्री माणकेश्वर वाचनालयाची 126वी वार्षिक सभा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. सभा सुरू करण्याअगोदर श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार घालून व जगाचा पोशिंदा शेतकरी, अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, त्यांना सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून सभेला सुरुवात झाली. मागील वर्षाचे इतिवृत्त संस्थेचे चिटणीस माननीय बाळासाहेब कापसे सर यांनी वाचन केले. चालू वर्ष सन 2025-2026चे सर्व विषय माननीय अध्यक्ष यांनी सभासदांपुढे मांडले. सर्व सभासदांनी आलेल्या सर्व विषयांना एकमताने मंजुरी दिली. संस्थेचे ज्येष्ठ सचिव सभासद बाळासाहेब रंधवे व दिलीप कुंभारडे सर, सोनवणे सर यांनी काही महत्त्वाच्या सूचना मांडल्या. त्या सूचना सर्वानुमते मान्य करण्यात आल्या. संस्थेने नेहमीच वेगवेगळ्या क्षेत्रात गुरुगौरव संपन्न करणाऱ्या व मान मिळवणाऱ्या सर्वांचा सत्कार करत आलेला आहे. तसेच आजही सर्वोत्कृष्ट वाचक पुरस्कार सौ अश्विनी मनोहर बर्वे, सीमा सोनवणे मॅडम, स्वेच्छानिवृत्ती मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचा गुणवंत प्राध्यापक पुरस्कार डॉक्टर महेश बनकर, नाशिक जिल्हा प्राथमिक संस्थेच्या चेअरमनपदी सुरेश धारराव सर, निफाड नगरपंचायत सभापतीपदी निफाडचे नगरसेवक संदीप बाळासाहेब जेवघाले, निफाड नगरपंचायतच्या पाणीपुरवठा सभापतीपदी नगरसेवक साहेबराव बर्डे सर, जीवनगौरव पुरस्कार डॉक्टर उत्तमराव डेरले, माजी नगरसेवक दिलीप आबा यांना वाढदिवसानिमित्त लक्ष न्यूजच्या प्रतिनिधीपदी निवड झाल्याबद्दल रफिक शेख अशा सर्व मान्यवरांचा पुष्पगुच्छ व शाल देऊन संस्थेचे उपाध्यक्ष, अध्यक्ष व सर्व संचालक मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. याप्रसंगी उपस्थित संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक शिवाजीदादा ढेपले, संस्थेचे अध्यक्ष मधुकर भाऊ शेलार, कवी किशोर सोमवंशी सर, निळकंठ कुंदे खालकर साहेब, राहुलजी दौते सर, ॲडव्होकेट ठाकरे साहेब, कैलासजी धारराव बापूसाहेब कुंदे, ॲडव्होकेट फिरोज इनामदार, डॉक्टर प्रतीक बाफना, माननीय टकले सर, घुमरे साहेब, सोनवणे सर, डॉक्टर विश्राम डेरले, नगरसेवक दिलीप बाबा कापसे, नगरसेवक देवदत्त कापसे, सुरळीकर सर, बाळासाहेब कर्डिले, सुनील चिखले साहेब, ग्रंथमित्र नईम पठाण, तन्वीर राजे, वकील शेख हरीश आहेर, मेघा जंगम मॅडम, तनपुरे मॅडम उपस्थित होते. सभेचा शेवट राष्ट्रगीत गाऊन करण्यात आला. वृत्तसंकलन रफिक शेख, निफाड.